नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि खूप सारे आभार. तर आज आपण बनवतोय चिकन मिनी समोसे. चला तर मग साहित्य बघून घेऊया. बॉईल केलेले बटाटे आहेत, बारीक केलेली कोबी, अर्धी वाटी मैदा, हिरवे वाटाणे जे बॉईल केले आहेत, चवीनुसार मीठ, पाव किलो चिकन बॉईल करून घेतलंय. त्यानंतर तेल, सोया सॉस, शेजवान चटणी, ओवा, लाल तिखट आणि गाजर. प्रथम आपण चिकन आहे जे बॉईल केलं आहे ते आपण थोडंसं स्मॅश करून घेणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी गॅस चालू करते. गॅसवरती एक छोटा पॅन घेतलाय. आपला पॅन छान असा गरम झालेला आहे. त्यामध्ये मी 1 ते 2 चमचे तेल घालून घेते. त्यामध्ये आपण जो आपला तेल गरम झालेला आहे तेलामध्ये आपण कांदा घेतलाय. छोट्या आकाराचा आपण कांदा घ्यायचा आहे. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान असा भाजलेला आहे. त्यामध्ये मी जो कोबी घेतला होता बारीक करून तो सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. आपला कोबी सुद्धा छान असा फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण जो बॉईल बटाटा घेतलं होतं ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. ते सुद्धा छान असं परतून घ्यायचंय. मी आपले जे बटाटा होतं ते थोडं स्मॅश करून घेते. अशा प्रकारे हे स्मॅश करून घ्यायचंय. आपलं बटाटा सुद्धा छान असं फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये मी जो आपला बारीक केलेला गाजर होता तो सुद्धा मी घालून घेते. तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी जे आपले हिरवे वाटाणे घेतले होते बॉईल करून ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. ते सुद्धा छान असे मिक्स करून घ्यायचे. आपल्या भाज्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत. बघू शकता किती छान कलर आलाय. त्यानंतर आपण जे आपलं बॉईल चिकन होतं ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. ते सुद्धा असं छान परतून घ्यायचंय.
आता यामध्ये आपण शेजवान चटणी घेतली होती, ती सुद्धा मी 2 चमच घालून घेते. त्यानंतर 1 चमचा सोया सॉस आणि चवीपुरतं मीठ. शेजवान चटणीमध्ये थोडाफार मीठ असतो, त्यामुळे आपण थोडं कमीच टाकायचं आहे मीठ. हे मिश्रण छान असं आपण परतून घ्यायचं. 1 चमचा आपण लाल तिखट सुद्धा घालून घेणार आहोत. आपलं सारण छान असं तयार झालेलं आहे. आपलं सारण थंड होईपर्यंत आपण जो मैदा आहे तो मळून घेणार आहोत. चला तर मग आपलं जे आपण पीठ मळून घेणार आहोत, मैदा आहे जे आपण मळून घेणार आहोत. अर्धी वाटी मी मैदा घेतला आहे, जी मोठी अर्धी वाटी आहे ते एका थालीमध्ये मी काढून घेतले. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ, आपण तेलाऐवजी आपण घी घालणार आहोत. 1 चमचा मी घी घेतले, जे आपण मोहन घालतो त्या प्रकारे. त्यानंतर मी एक अंड घेतले, ते सुद्धा मी जे आपल्या पिठामध्ये मळून घेणार आहे. मिश्रण छान असं मिक्स करायचं आहे. थोडंसं मी ओवा घालून घेते, ओवा ऑप्शनल आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी घालून आपला जो मैदा आहे तो मळून घेणार आहोत. आपल्याला घट्टच मळायचा आहे. पीठ छान असं मळलं गेलं आहे. मस्त असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि 10 ते 15 मिनिटं आपण असंच रेस्ट करायला त्याला सोडून देणार आहोत. अशा प्रकारे हा गोळा बनवायचा आहे आपल्याला. आपण अशा प्रकारे हा झाकून ठेवणार आहोत किंवा तुम्ही ओल्या कपड्यामध्ये सुद्धा झाकून ठेवू शकता. आपले छान असे 15 मिनिटं झालेले आहेत. पीठ सुद्धा छान असं फुलून आलेलं आहे आपलं. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण त्याच्या छोट्या छोट्या पोळ्या लाटून घेणार आहोत. ही पेस्ट बनवून घेतली ही यासाठी जे आपले समोस्याचे कॉर्नर आहेत ते आपल्याला बंद करण्यासाठी ही आपली पेस्ट आपल्याला लागणार आहे. त्यामध्ये मी 1 चमचा मैदा घेऊन त्यामध्ये थोडं पाणी मिक्स करून ही अशी पेस्ट तयार केलेली आहे. अशा प्रकारे हा गोळा घेतलाय, थोडाफार पीठ लावून घेतलंय त्याला. तर आपण अशी पोळी लाटून घेणार आहोत.
प्रकारे मी ही पोळी लाटून घेतली आहे. त्याच्यात आपण दोन भाग करून घेणार आहोत. मध्यभागी असे आपण असे दोन भाग करून घेणार आहोत त्याचे. अशा प्रकारे आपण हे दोन भाग करून घेतले आहेत. हाफ सर्कल असा करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण सगळे जे गोळे आहेत ते असेच लाटून घेऊन त्याचे हाफ कट करून घेणार आहोत. पैकी अशा पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण त्याचा समोसा बनवणार आहोत. त्यासाठी मी फर्स्ट जो आपला हा हाफ सर्कल आहे बघू शकता, आता त्याचा मी ट्रँगल तयार करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हा ट्रँगल तयार करून घ्यायचा आहे. हा बघा, अशा प्रकारे हा ट्रँगल तयार झालेला आहे. त्या ट्रँगलमध्ये बघा असं पॉकेटसारखं तयार झालं आहे. त्यामध्ये आपण जे आपलं सारण आहे ते घालून घेणार आहोत. आपल्या समोशामध्ये जेवढं मावेल तितकंच आपण सारण घालून घेणार आहोत. आता हे जे कॉर्नर आहे त्याला आपण जे आपण पेस्ट तयार केली होती ती आपण लावून घेणार आहोत आणि अशा प्रकारे ते बंद करून घेणार आहोत. आपला छानपैकी असा मस्त समोसा तयार झालेला आहे. ट्रँगल शेपसुद्धा आलेला आहे त्याला, बघू शकता. प्रकारे हे आपण समोसे आपले करून घेतले आहेत. आता आपण हे फ्राय करणार आहोत. आपण कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण आपले जे आपले समोसे आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण आपले जे समोसे आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. आपण एक एक करून असे समोसे आपले तेलामध्ये सोडून घ्यायचे. गॅस थोडा मंदच ठेवायचा आहे. मस्त असे गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे आपले समोसे फ्राय करून घ्यायचे. ते समोसे छान असे फ्राय झालेले आहेत, बघू शकता मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे त्याला. हे आता आपण काढून घेणार आहोत. आपले छान असे मिनी समोसे तयार झालेले आहेत. चिकन म्हटलं तर सगळ्यांनाच आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडतील. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.